तुम्ही काय कोण
काय खेकड बी आले तुला दिसते का खेकड? हे ते डायरेक्ट होतं त्याच्यामध्ये.
तर गार होईल.
बस चला. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो आपण आलोय वसंतकडे आणि वसंतची पूर्ण फॅमिली सुद्धा आले मित्रांनो. बघा पलीकडे चालले ते आता मासे पकडायचे तर आपल्याला जोळ. बऱ्याच दिवसापूर्वी आपण आलो होतो त्यांच्याकडे जोळून मासे पकडायला आणि आता आपण तसेच मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा वसंत आणि आशिका वगैरे आली इकडं, तर सगळेजण आपण आलोय आणि जर मासे भेटले तर आपण मस्तपैकी रेसिपी वगैरे करणार आहे. तर चला सगळी मंडळी गेली आपली पुढं, जाऊयात आणि बघूयात जोळून मासे भेटतायत का.
काय येतं मासा?
हे काय
हे बघ बापरे केवढले तो.
केवढं मळे आहे का? नाही चिलापी रे.
हा नाही मळ्याच आहे, नाही मळे.
आम्ही उतरतो ना दोघं जण खाली
हा मी नाही होतो ना बाबा.
का? ते उतरली पण अशी का खाली?
करा सुरुवात आता. हा.
हो मी नाही बाबा, मला भीती वाटत.
चल ना उरक, चल आपल्याला जायचंय.
हा.
हा कडेला कडेला असे का,
हा
या.
कडेला धरून राहा. चल ये चल, मी पण जाणार बरं का खाली.
हे काळ
तर खडकाला मासे असणार आहेत मित्रांनो या साईडला आणि वसंत ते बघा आता लावायला लागलेत साडे.
आम्ही राहते. येऊ का मी?
तर बघा आधी जोळण लावून घेत आहेत. जोळण लावून घेतल्यानंतर त्याची खालची बाजू आहे त्याच्यावरती अशा दगडी ठेवावं लागतात. तर वसंत दगडी आणायला गेलाय पलीकडून आणि अशी का बसली तर जोळण पकडून बघा. जोळणाची पद्धत खूपच वेगळी आहे मित्रांनो. पहिल्यांदा सर्व असं जोळण आथरून घेतात सगळीकडं आणि त्याच्यानंतर खालची बाजू असते जोळणाची, त्याच्यावरती अशा छोट्या छोट्या दगडी ठेवून मग बाजूच्या जिथे आपण जोळण लावले त्याच्या आजूबाजूला दगडी उचकतात किंवा दगडी खाली हात वगैरे घालून मासे बाहेर काढतात आणि त्याच्यानंतर ते मासे जोळणाच्या दिशेला पळतात आणि ते खोल असं खोलगट जोळण आहे त्याच्यामध्ये मासे ते दडून बसण्यासाठी मासे आतमध्ये जातात. तर ते मासे आपल्याला भेटतात. तर बघा पूर्ण असं जोळण लावलंय माझ्या मागं आणि ते आता आपण दगडी हलवणार आहे, म्हणजे बघू आपल्याला मासे त्याच्यामध्ये किती येत आहेत. हलतील का मला दगडी?
हा. काय होतंय?
मीच गेलो होतो त्या जोळणामध्ये आता. अरे लय चिकट आहे रे खाली, का नाही?
चालतच नाहीये.
लय चिकट आहे रे.
काय
अजून देऊ का तुम्हाला दगड? उचलू तो हलते रे, उचलल.
पण उचलन का ते? मग तर लय भारी होईल ना.
हा उचल आता. ए बघ बरं का खेकड बिकड
दगड काढणार बाहेर
पलटी करा फक्त.
पळते का कुठं?
बरोबर मागे ये ना,
खेकड वगैरे पळते का म्हटलं.
बरोबर होत आहे पण.
अरे खेकड आहे खरंच, खरंच आहे.
आहे का?
थांब थांब,
त्या कपाऱ्यात जाऊन बस.
हे बघ, हे बघ, हे बघ, आली का, आली का?
आता पकडा की.
कुठं गेली, कुठं गेली रे? आहे ना बघ त्या दगडी खाली, बारक्या दगडी खाली, मोठ्या दगडी खाली असतील बरं का खेकडी. हे बघ, घ्यायचे का भाजून खायला? बरं का, तरी पण कळतील ना.
कसं आहे ते खडकाला
आलेत बर का मासे नाही हो. हो आलेत बर का मासे.
आहेत मासे बरं का इथं, का नाही?
हा आले मासे तर. हा हॅलो
हे घ्या काटे, याच्यात ते प्रकारे जरा त्या साईडला.
आवाज ठेवल्यात ते बरोबर तुला चावतो.
नाही बरं का इकडे कपारी जास्त असे.
पकड ना तू ते.
त्याच्यात नाही पाणी उठलं का?
या उचलून आला आता उचलायचं.
अरे उचला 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 उचला, मस्त घालू नका. दे इकडे, इकडे दे माझ्याकडे. जरा बघू आता कोणाच्या याच्यात मासे येतात.
हे आलं थोडं.
हा
आणा इकडं.
थांब ग, तसं उचलून आणते नाही ते असं.
हा.
मला मगाशी सांगितलंय वसंत, असं कसं असं असं करायचं ना रे,
वरता करा ना पाण्याच्या वर. अयो आलेत अहो.
त्याच्यात त्याच्यात
सारे चालायचं ना असं. आहेत का बघ का आपली मस्ती उगाच
आलेत आलेत
आहेत का?
हे झाली थोडीशी.
आलेत ना हो.
आहेत हे आलेत की रे, हे बघ
दगड करा का.
आलेत ना. हा बरं का, कोणतं दगड काढता. अरे आलेत रे, हे बघ.
खेकड पण आले. अयो बरेच आले तो.
हा बरेच आलेत का नाही? हे बघ मस्त आले. तर त्यांच्या ह्याच्यात जास्त आले असतील. अरे ते दगडी त्या साईडला जास्त करून होते ना, तिकडे जास्त आले असतील.
नाही.
आले असं सरप्राईज.
उलट तिकडे जास्त यायला पाहिजे होते.
सरप्राईज आहे.
पळून गेले का काय?
अरे
त्याच्यात
अरे बघ खेकड पण आले बघ.
अयो लय आले तर.
हा खेकड पण आले, पण ते मोरी मासा.
मासे आले नाही रे असं, पण मुरे आले त्याच्यामध्ये. असं कसं काय, इकडे मुरे, इकडे सगळे मळे आले तर आणि इकडे सगळे मुरे आले तर काय का बरं याच्यामध्ये?
झिंगी पण आली त्याच्यात एक.
आले स्वच्छ.
अयो खेकडी केवढे आले बघ.
ते दगड उचकले ना मी, त्याच्यामुळे खेकडे आले रे. ए अरे मुरे किती मोठा आले रे तो, हे बघ. हा मुरे, हा आपल्या इकडे मुरे असं मुरे म्हणतात.
मळे आहे ना तो. मुरे खाले जरा पाणी.
कस किती मोठे आहे तो, हे बघ ना. एक नंबर.
भरपूर आले चला.
हा, भरपूर आले रे, मस्त आले. काय खेकड बी आले तुला दिसते का खेकड? हे ते मुरे मासे पण किती मोठे मोठे आहेत ना.
खेकडचा आवाज.
झिंग्या.
हा ना, झिंगा पण आल्या आता.
या वरती निघालेले, तिथून परत इकडे आले जंगल पाण्यात. इथं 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 इकडे तर इकडून या
इकडे आली का?
नाही चावत.
इथून.
कुठं मला दिसली नाही बरं अजून.
ये इकडं. हा
खेकडे नाही काय रे, तिला एकच शिंगडे घ्यायचे का नको?
घ्या ना, भाजत असेल तुम्ही.
हा घेतलं, 2-3 झाले ना आपल्याकडं.
हा नका ते.
बघ ना पाय आलेले आहेत पण बघ ना, पाय आले बघ ना.
हं?
तुला माहिती का पाय येतात नवीन?
कोणाला?
बघ एक नवीन पाय आले बघ, शिंगडा पाय आले. पण ही नकोच घ्यायला, तर हातातून सट, बरोबर का नाही?
नको सोडून दे.
त्याच्यामुळं तिला आपण सोडून देऊ.
हम्म. अरे देवा.
बघ ते आपले जीव जगी सुटले बस गेले बघ, किती खुश झाले असेल ते. मासे आहेत ना जास्त नाही येत, थोडे थोडे येत आहेत, पण तरी पण आपण आता तसेच थोडे थोडे पकडणार आहे आणि नंतर मग मस्तपैकी त्याची रेसिपी बनवणार आहे. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघू जर अजून नेक्स्ट टाइमच्या जोडण्यामध्ये जर जास्त आले तर ते तुम्हाला दाखवतो मी. आता दुसरीकडे जाऊयात आणि तिकडे पण आता सेम जसं आता जोडण लावलेलं तसंच लावायचंय. कधी कधी ना असं जोडण्यामध्ये एकाच वेळी लय मासे येतात, म्हणजे 10-10 5-5 10-10 किलो सुद्धा येऊ शकतात. आणि अजून पाणी नद्यांना जास्त आहे ना, त्याच्यामुळे अजून जोडण्याचा सीझन चालू झाला नाही.
तुम्ही काय गोंधळ घातलाय?
लय माग हाय.
ते लय भारी लागतात असे खायला.
ते हात घाल धर.
खायला लय भारी लागते मग.
कोणते ते बारीक बारीक?
हा.
हा.
हा काय
हा.
भेटत नाही काय ते पहिल्यासारखे आता.
असेच थोडे थोडे गोळा करायचे आपण, काय जेवढे होते तेवढे. भरली का नाही अशी का पाती? काय झाले?
पाठी भरली.
आहे ते बरं का बरं, पण लई दिसत होते तरी पण नाही का.
हा ना, लय दिसत होते रे तिथं मासे. तर बघा मस्त मासे भेटलेत मित्रांनो, एक नंबर. जास्त नाही भेटले पण भेटलेत ते सगळे असे मुरे आणि मळे मासे, तर त्याच्यामुळं आपली रेसिपी तर होणार आहे. चला आता आहे ना थोडंसं चिकन आणायला पाठवतो रोहिदासला, कारण आपल्याला पुरणार नाही, मासे जास्त नाही भेटले, अर्धा किलोच्या आसपास असतील मासे. तर त्यांची आपण रेसिपी बनवूयात, थोडं कालवण बनवूयात आणि चिकन पण बनवूयात, म्हणजे सगळ्यांना पुरल. आपण बरीचशी मंडळी मित्रांनो.
किती आहेत ग? भरते का ना ताट?
ताट तर भरलं.
हा.
ते पाटी दिसत नाही, पाटी किती मोठी आहे.
हा रे, हे बरंच लय आहेत रे.
हा ना.
का नाही?
बस होतं तेवढं.
नंबर जागा इथं. आणि इकडं बघा, चुलीचं पण काम चालू झालेलं आहे आणि मासे पण आपले रेडी आहेत मित्रांनो. फक्त धुवून घ्यायचे आहेत आता मासे. आणि रोहिदास गेलाय चिकन आणायला, तर तो येतपर्यंत आपण मासे आणि भात वगैरे बनवून घेऊयात. चूल पण पेटली बघा आपली. आणि अशी का तिकडे तांदूळ धुवायला गेले. हे मासे नाही धुवायचे का? हे मासे धुवून घ्या एक जण.
पावडरचं म्हणून वाटत. हे अरे वाले गप्प बस. घेऊ नको आता, नाही तर मार खाशील.
चिकनवाला पण आला बघा आपला. इकडे यांचं भात आणि हे भातच शिजून झालं नाही तरी पण आपण चिकन पण घेऊन आलो बघा. बरंच लांब जायचं होतं.
तापलो असतो नाही करेल ते.
अर्धा किलो माशासाठी 10 किलोचा टोप ठेवलेला आहे.
चमचा आणलाय का? तेलाचं.
हसू नका रे तुम्ही मला.
तेल कुठं आहे बरं?
बघ ना मग तो टोप केवढा ठेवलाय.
असं कमी आहे.
हा ना, त्याच्यात उलटा कर म्हणजे झालंच. पकड, हात पकडला तुम्ही.
मग तुम्ही दाखवत नाही का?
मासे पण बघा आपण टाकून घेतले मित्रांनो. मासे टाकलेत, आता थोडंसं हलवून घेऊया. थोडंसं पाणी पण घातलंय आपण, म्हणजे मग शिजतील. आता एक 10-15 मिनटं शिजून देऊयात, म्हणजे मग आपले माशाचं कालवण मित्रांनो रेडी होईल.
गेलो असं कधीच आम्ही पण मासे पकडायला.
आहे फ्रेश आहे चिकन.
फ्रेश आहे ना, मस्त झालं बघा.
काय नाही त्याला पदरात.
थोडंसं झालं, मस्त कालवण झालंय, एक नंबर शिजलंय. आता हे ताटामध्ये ओतून ठेवा ना, ताटामध्ये ओतून ठेवा आणि मग चिकन टाक याच्यामध्ये.
काढे.
उतरा उतरा, डायरेक्ट होता त्याच्यामध्ये.
तर गार.
बस चला, माझं तर काम झालंय. तर बघा मित्रांनो, आपले मासे रेडी झालेले आहेत. पण आता बरीचशी मंडळी आपले, त्याच्यामुळे आपण थोडंसं चिकन पण बनवूयात. चिकन पण थोडंसं म्हणजे 1 किलो आणलं आहे आपण चिकन, आणि ते पण बनवून घेऊयात. चिकन तयारी झाली बघा मित्रांनो. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरच्या कट करून घेतल्या. आता चिकन पण असे कणी धुवून आणले, तर ते पण बनवून घेऊयात आता बघा.
नाही, ते माशांमध्येच पाणी टाकून नंतर उकळी सोडायचं
टाका. हा नाही बरोबर आहे, हा ते बरोबर आहे. चिकन पण आता 5 मिनिटात रेडी होणार आहे. सगळ्यांना भूक लागली. सांडेल बरं. आणि
हा, खाली ठेवा तिथं.
जवळच ठेवा.
<laughs> दगडी घेतल्याच होते आम्ही हातामध्ये.
पातेला का बघत होते.
वाढतो फक्त आता.
बस सगळ्यांना थोडं थोडं द्या.
एक साईडला त्या मासा.
एका साईडला द्या. हा
हा बस, वरच द्या असं.
खा मिक्स, बघा कसं लागत आहे. धर बसून.
काय मी घेऊ का?
हा मग खाऊन बघ.
मला.
याच्यात दे, याच्यामध्ये याच्यामध्ये दे. ओके ठीक आहे.
त्यांना द्या.
मला पण द्या. चला चला आता जेवण करून घेऊयात. बघा वसंत त्यांनी सुरुवात पण केली, मला पण येतंय ताट. अरे यार मी लई लांब बसलोय रे. चला मी माझं
काळेच त्यांना दोघांना द्या थोडं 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 थोडं.
हे बघा जेवण आलेलं आहे आता, आणि आता जेवण करून घेऊयात मस्तपैकी. बघू कसं झालंय.
भात द्या तिला. ये मी चारते. एवढं नाही खाणार बाबा.
तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालंय सगळ्यांचं. आणि बघा मागे सगळ्यांचं असं आवरावर चालू आहे, सगळे भांडी वगैरे धुवायचं काम चालू आहे. तर चला जाऊयात आता घरी. जसं आलो होतो आपण माशांसाठी, ते मासे मित्रांनो जास्त नाही भेटले आपल्याला, कारण की पाणी अजून भरपूर आहे आणि त्याच्यामुळेच मासे कदाचित भेटले नसेल. तरी बघू आपण एकदा परत येऊयात थोड्या दिवसांनी, जेव्हा पाणी कमी होईल. अजून एक महिनाभरानंतर कदाचित इकडे पाणी भरपूर कमी होईल आणि मग परत एकदा ट्राय करूयात असे जोळून मासे पकडण्याचा. आणि जर भेटले तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. चला आता जाऊयात घरी आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.